कडून जाणून घेणार आहोत त्यांच्या एनर्जीचा. स्वाती मॅडम, आपला परिचय द्यायचा आहे प्रथमतः.
Good morning sir. Good morning sir.
Good morning. Yes, आपला आवाज येतोय, आपला परिचय द्या.
हा, मी सातारा जिल्ह्यातून म्हसवड या गावातून बोलते.
ओके,
माझंच नाव स्वाती स्वाती अजित पिसे.
येस. बाय बॅकग्राऊंड कर, काय करता ताई आपण?
मी हाऊस वाईफ आहे.
ओके, हाऊस वाईफ आहेत. आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधीपासून जोडला गेलात आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होतात?
तीन महिन्यापासून मी आहे सर यामध्ये आणि माझ्या वाढलेल्या वजनामुळे मी आरोग्य फॅमिलीमध्ये आलेले होते.
ओके, तीन महिन्यापासून मॅडम जॉईन आहेत गोल्डन स्टार फॅमिली सोबत आणि वाढत्या वजनामुळं त्या या आपल्या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडल्या गेल्या होत्या.
हा.
स्वातीताई, किती वजन वाढलं होतं आणि त्याबरोबर काय काय चॅलेंजेस होते?
हा. माझं वाढलेलं वजन सत्याऐंशी किलो होतं सर.
सत्याऐंशी किलो.
हो, आणि मला धाप लागायचा खूप त्रास होता. थोडं चाललं की मला धाप लागायचा, घरात थोडं काही काम केलं की धाप लागायची.
ओके, कधीपासून हे धाप लागण्या लागत होते आपल्याला?
म्हणजे ह्या चार पाच महिन्यापासूनच वाढलेल्या वजनामुळेच मला धाप लागत होती. चार पाच महिन्यापासूनच लागत होती धाप.
ओके, आणि
आणि सर मला लहानपणापासून ना, म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं, माझ्या हृदयाला होल होतं आणि त्याचं सर्जरी केली माझ्या मागच्या दोन चार महिन्यामध्ये. आणि अ, मला आहे ना चार पाच गोळ्या चालू होत्या त्याच्या.
ओके, कसल्या म्हणजे जे ऑपरेशन केलं होलसाठी त्याच्या? येस,
मग ते आता पूर्ण सगळ्या गोळ्या बंद आहेत.
आता पूर्णपणे गोळ्या बंद झाल्यात.
आरोग्य फॅमिलीत आल्यापासून.
हा, परंतु गोळ्या कशासाठी देत होत्या आपल्याला?
धाप लागते म्हणून.
धाप लागते म्हणून गोळ्या दिल्या होत्या डॉक्टर साहेबांनी. ओके,
आरोग्य फॅमिलीत आल्यापासून धाप लागणं, आळस येणं, झोप लागणं सगळं बंद झालं. आणि आता माझं वजन अठ्ठ्याहत्तर किलो आहे.
आता आपलं वजन अठ्ठ्याहत्तर किलो. सुरुवातीला किती होतं?
सत्याऐंशी.
सत्याऐंशी किलो होतं, आता अठ्ठ्याहत्तर किलो वजन आहे, म्हणजे जवळपास नऊ केजीचा फॅट लॉस झालाय तीन महिन्यामध्ये ताईमध्ये, बरोबर आहे?
हो.
येस, तर या ठिकाणी आपण पाहूया त्यांचा फोटोच्या माध्यमातून बदल कशा पद्धतीने दिसत आहेत. स्वाती मॅडम, येस, स्वातीताई, काय वाटतं जुना फोटो पाहिल्यानंतर?
जुनं फोटो पाहिल्यानंतर खूप असं वाईट वाटतं की आपण खूप मोठा आहे. सगळे असे मला नावं ठेवत होते, म्हणजे खूप मोठे झाले, जाड झाले, आता तब्येत कशी कमी करणार, काय करणार. पण मिसाळ सरांनी, घुगे सरांनी मला सांगितलं की बाबांनो, की असं वजन कमी होऊ शकतं, तुम्ही आमचं म्हणजे असं या फॅमिलीत येऊन तरी बघा, असं सांगितलं त्यांनी, घुगे सरांनी, मिसाळ सरांनी.
येस, Yes yes. आणि जगातील नंबर वन सकस संतुलित आहार तीन महिन्यापासून रेग्युलर घेत आहे.
हो, रेग्युलर घेते. सकस संतुलित.
येस येस येस. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. अजून किती वजन कमी करायचे स्वातीताई?
मला साठ पर्यंत करायचं आहे अजून.
ओके, वाटतं का होऊ शकतं राहिलेलं वजन कमी?
शंभर टक्के होणार सकस संतुलित आहारामुळे.
क्या बात आहे. सकस संतुलित आहारामुळे शंभर टक्के होणार असं म्हणतायत स्वातीताई. आणि
आणि वेळोवेळी मार्गदर्शन.
येस, आणि स्वातीताई मला एक सांगा, ज्या टॅबलेट बंद झाल्यात त्या तुम्ही स्वतः बंद केल्यात का डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केल्यात?
मी डॉक्टरांनी बंद केल्या. मागच्या पंधरा दिवसातच मी हॉस्पिटलला गेलते आणि माझं वाळ कमी झालेलं वजन बघून डॉक्टर सुद्धा आश्चर्यचकित झाले. म्हणे की तुम्ही काय केलं एवढं असं की वजन कमी झालंय एवढं सगळं, तुमचं रिपोर्ट नॉर्मल, ईसीजी केला, सगळं नॉर्मल आलं. आणि गोळ्या माझ्या बंद केल्या त्यांनी.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
हा, thank you sir. एवढं भारी आरोग्य फॅमिली वाटत नव्हतं मला माझं एवढं वजन कमी होईल म्हणून.
हा बदल येस वाटत नव्हतं. अगोदर काही प्रयत्न करत होतात का वजन कमी करण्यासाठी?
हो, खूप प्रयत्न करायचे. रोज मी पहाटे चालायला जायचे चार किलोमीटर.
ओके,
हम्म.
कधीपासून जात होतात?
एक दोन वर्ष झाले मी जात होते चालायला सर.
एक दोन वर्ष जात होतात. आता तीन महिने झालं गोल्डन स्टार फॅमिली सोबत आलात आणि आता नऊ किलो फॅट लॉस झालं.
नऊ किलो फॅट लॉस झाला सर.
हो, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन स्वातीताई, आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आयडियल वेटला येण्यासाठी.
हो. आणि सर मी मिसाळ सरांचे खूप आभार मानते, त्यांनी मला वेळोवेळी मार्ग मार्गदर्शन केले.
या ठिकाणी मी नक्कीच नक्कीच आपले जे ग्रेट कोच असतात मिसाळ सरांच्या माध्यमातून आपल्यामध्ये खूप सुंदर बदल झालाय, त्यांचं नक्कीच thank you म्हणलं पाहिजे. आणि पुन्हा मार्गदर्शन घ्यायचंय आपल्याला अजून आयडियल वेटला येईपर्यंत प्रॉपर पद्धतीने.
हो. हो.
तर नक्कीच आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्यासाठी.
हो हो thank you sir.
Yes, या ठिकाणी डिस्क्लेमर देईल, स्वातीताईंचा हा वैयक्तिक बदल आहे. व्यक्ती प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. तीन महिन्यामध्ये नऊ के जी फॅट लॉस झालाय आणि त्यांचं खूप साऱ्या मेडिसिन चालू होतं. हृदयाचं जे त्यांचं सर्जरी झाली होती आणि होल असल्यामुळे सर्जरी, त्यामुळे खूप सारे टॅबलेट होते त्यांचे चालू, तर त्या पूर्णपणे बंद झाल्यात. ईसीजी रिपोर्ट काढून त्यांचं पूर्ण रिपोर्ट नॉर्मल आलाय आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने टॅबलेट बंद झाल्यात. विशेषतः खूप खूप अभिनंदन आणि thank you स्वातीताई वन्स अगेन. आपलं
हा, thank you.
सुंदर बदल.